नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चष्मा द्या छोटा. ओके, चौथी शिष्यवृत्ती व इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा आजचा तास आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चौथी शिष्यवृत्ती आणि इतर विविध स्पर्धा परीक्षा आहेत ज्यामध्ये संख्याज्ञान हा घटक प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो. आज आपण संख्याज्ञान हा घटक घेत आहोत आणि संख्याज्ञान या घटकावर आधारित आपण संख्यांचे दहा अंकीपर्यंत संख्यांचे वाचन लेखन मागील भागामध्ये घेतलेलं होतं. तीन अंकी संख्यांचे वाचन लेखन आपण पाहिलेलं आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण चार अंकी संख्यांचे वाचन लेखन घेणार आहोत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, लिहून घेऊ शकता. थोडंसं क्लास सुरू करायला उशीर झालेला आहे. चार अंकी संख्यांचे वाचन लेखन कशा पद्धतीने करायचे ते लिहून शिकवण शिकणार आहोत आपण, वेगळ्या पद्धतीने शिकणार आहोत. चार अंकी संख्यांचे दिसेल सुरू झाले नाही वाचन लेखन. ओके, चार अंकी संख्या छान काम केलं. दुसराच मेसेज. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. आवाज क्लिअर आहे आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आपण यापूर्वी तीन अंकी संख्यांचे वाचन लेखन कसे करायचे ते पाहिलेले आहे. आज आपण चार अंकी संख्यांचे वाचन लेखन, त्यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये कशा पद्धतीने फसवे प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्या प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चार अंकी संख्या अर्थात एकक, दशक, शतक हे आपल्या सर्वांना माहित आहे. लिहिते वेळेस एकक म्हणजेच डावीकडून उजवीकडे दहाच्या पटीत संख्याची जी किंमत आहे ती वाढत जाते हे सर्वांना माहित आहे. एकक, दशक, शतक ही तीन अंकी संख्या आपण काल पाहिलेली आहे आणि आज चार अंकी संख्या म्हणजे हजार किंवा सहस्त्र ही संख्या आज आपण पाहणार आहोत. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं नीट व्यवस्थित समजून घ्या, माहित असावं म्हणून मी ओके चला. एकक, दशक, शतक आणि हजार आपण काल पाहिलेलं आहे. एकक आणि दशक आणि एकक स्थानी जे दोन अंक तयार होतात, दोन अंकी संख्या तयार होते, त्यांना एकत्रित वाचलं जातं. त्यानंतर शतक हा एकटा असतो. शतक म्हणजे शेकडा किंवा शे, शतकला शे म्हणतो आपण, आणि हजार यालाच सहस्त्र असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, ही चार अंकी संख्या आपल्याला चार अंकी संख्येचं वाचन पाहायचं आहे. या ठिकाणी मी काही अंक देतोय, त्या अंकांचं तुम्ही वाचन करू शकता. म्हणजे ही जी संख्या आहे तीन पाच दोन पाच, या संख्येमुळे तयार झालेली चार अंकी संख्या, ती चार अंकी संख्येचं वाचन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे किंवा ही संख्या कशी तयार झाली हे एकदा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हजारच्या ठिकाणी या ठिकाणी काय आहे, तीन आहे, म्हणजेच तीन गुणिले हे हजारच्या स्थानी आहे, म्हणून याची किंमत तीन गुणिले शंभर सॉरी हजार म्हणजेच तीन हजार, लक्षात ठेवा. त्यानंतर पाच हे हा अंक शतक स्थानी आहे, म्हणजे पाच गुणिले शंभर म्हणजेच पाचची स्थानिक किंमत पाचशे. आणि त्यानंतर दोन दशक आहे म्हणजे दोन गुणिले दहा अर्थात वीस, या दोनची स्थानिक किंमत आणि पाचची स्थानिक किंमत पाच गुणिले एक म्हणजेच पाच. पहा विद्यार्थी मित्रांनो, स्थानिक किंमत एकदा लक्षात आली की आपल्याला त्या संख्येचं वाचन करता येतं. हजार म्हणजेच या ठिकाणी आपण संख्या वाचन करत असताना डावीकडून उजवीकडे वाचत जायचंय. या या संख्येमध्ये सर्वात मोठा अंक हा हजारचा आहे आणि म्हणून हजारची संख्या इथे कॉमा देऊ शकतो आपण. इथे मी लिहितो परत पहा, ही संख्या लिहितो आपण. कॉमा देऊन जर संख्या लिहिली तर आपल्याला वाचायला सोपं जातं आणि म्हणून तीन हजार पाचशे पंचवीस ही या संख्येचं वाचन या पद्धतीनं केलं जातं. आणि याच संख्येला आपल्याला अक्षरात जर लिहायचं असेल तीन हजार तीन हजार पाचशे पंचवीस हे झालं त्याचं अक्षरात लेखन. विद्यार्थी मित्रांनो, हे संख्या ज्ञानामध्ये चार अंकी संख्या कशी असते हे आपण अगोदर पाहिलं. ओके, आता थोडंसं अधिकची माहिती, इतर थोडीशी माहिती आपण पाहणार आहोत हजार बद्दल, किंवा हजार म्हणजेच काय लक्षात ठेवा. हजार ही संख्या चार अंकी आहे हे आपल्याला माहित आहे. ही हजार आपण या पद्धतीने लिहितो. एकच्या पुढे तीन शून्य असतात हे आपल्याला माहित असलं पाहिजे. या हजारलाच सहस्त्र असं सुद्धा म्हटलं जातं, हेही लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, चार अंकी संख्या, या संख्येचं वाचन लेखन आपण करत आहोत सोप्या पद्धतीने आणि काही महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहणार आहोत आणि मग नंतर त्या संख्यांचं अक्षरात अंकात लेखन दोन्ही पद्धतीने आज आपण पाहणार आहोत. चला थोडंसं लवकर घेऊया, कारण दहा अंकी संख्यापर्यंत आपण वाचन लेखन घ्यायचंय. आजचा हा तिसरा भाग आहे. यापूर्वीचे दोन भाग तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हजार ही संख्या आपल्याला सर्वांना माहीत आहे. ओके, शंभर दशक, या दोन गोष्टी, दोन तीन गोष्टी आपण लक्षात ठेवा. शंभर दशक म्हणजे किती हजार? ओके, शंभर दशक अर्थात शंभर गुणिले दहा म्हणजेच एक हजार, किंवा या याला उलट सुद्धा विचारलं जाऊ शकतं. पहा, उलट पद्धतीने पण विचारलं जातं. एक हजार म्हणजे किती दशक? एक हजार म्हणजे किती दशक? दशकामध्ये सुद्धा विचारलं जातं. एक हजार म्हणजे किती दशक? पहा, हजाराबद्दल आपण थोडक्यात आणखी माहिती समजून घेऊया आणि मग नंतर पुढे जाऊया. एक हजार म्हणजे किती दशक? पहा, असं जेव्हा विचारलं जातं मित्रांनो, जेव्हा दशकामध्ये रूपांतर करायचं असतं तेव्हा काय करावं लागेल, या एक हजारला दशकाने भागा. दशक म्हणजे दहा, म्हणजेच हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, म्हणजेच शंभर, शंभर दशक. एक हजार म्हणजेच किती दशक? शंभर दशक, हे लक्षात ठेवा. त्यानंतर दहा शतक, ओके, दहा शतक म्हणजे किती? दहा शतक म्हणजे किती? चला ह्या गोष्टी लिहून घे, चला थोडंसं वेगाने घेऊया. दहा शतक म्हणजे दहा गुणिले, आपण हे यापूर्वी या पद्धतीत शिक शिकलेलं आहे. दहा शतक म्हणजेच शतक म्हणजे शंभर, दहा गुणिले शंभर म्हणजेच हजार. किंवा उलट पद्धतीने पण विचारलं जातं, एक हजार म्हणजे किती शतक? एक हजार बरोबर किती शतक असं सुद्धा विचारलं जातं. एक हजार बरोबर किती शतक?
पहा, या गोष्टी तुम्ही यापूर्वी तुम्हाला माहीत नसतील तर लिहून घेत चला. आता कसं करायचं, सोपी ट्रिक सांगतो. एक हजार लिहायचं आहे आणि किती शतक विचारलेलं आहे आणि म्हणून शतक म्हणजे शंभर, शंभरने आपल्याला एक हजार, शंभरने एक हजारला भागायचं आहे, म्हणजे हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटलं, उरलं फक्त दहा, म्हणजे दहा शतक. शं एक हजार म्हणजेच दहा शतक. इथं आपण पाहिलेलं पहा, दहा शतक म्हणजेच एक हजार आणि एक हजार म्हणजेच दहा शतक. उलट पद्धतीने सुद्धा तुम्हाला एखादा प्रश्न फिरवून विचारला की तुम्ही गोंधळून जाता, परंतु गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही, या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने विचारली जाते. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक हजार बरोबर ओके एक हजार एकक बरोबर किती असं विचारलं जाऊ शकतं. एक हजार एकक बरोबर किती? सोपं आहे. एक हजार हे लिहायचे, एक हजार गुणिले एकक म्हणजे एक, एक हजार एकक म्हणजेच एक हजार. ओके, किंवा उलट पद्धतीने विचारलं जातं, एक हजार बरोबर किती एकक, एक हजार बरोबर किती एकक असं विचारलं जातं. ओके, एक हजार बरोबर किती एकक, सोपी पद्धत आपण आतापर्यंत पाहिलेली आहे. एक हजार भागिले एकक म्हणजे एक, एकने जर भागलं तर काय होईल, एक, एक हजारच येईल, म्हणजेच एक हजार बरोबर एक हजार एककच. लक्षात ठेवा, एक हजार होण्यासाठी आपल्याला किती एकक मिसळावे लागतील, एक हजार एकक मिसळावे लागतील. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या हजार आणि हजारबद्दल आपण माहिती पाहिलेली. आणखी पुढे जाऊया आपण. पाव हजार खूप महत्वाचे ही माहिती, पाव हजार लिहून घे चला. पाव हजार म्हणजे किती? पाव हजार कसं लिहितात सांगा. ओके, आपल्याला माहिती आहे पाव हजार एक अंश छेद चार म्हणजेच पाव, हे सर्वांना माहिती आहे. एक अंश छेद चार म्हणजेच पाव, म्हणजेच काय करायचंय, हजार अगोदर लिहायचंय आणि त्याला एक अंश छेद चार ने गुणायचंय. गुणणे अर्थात त्याला चार ने एक हजारला भागायचंय. चार दोन्ही आठ, दोन उरले, चार पंचे वीस, चार चार शून्य शून्य, म्हणजे दोनशे पन्नास एक दोनशे पन्नास, म्हणजेच काय, पाव हजार म्हणजे दोनशे पन्नास. पाव हजार म्हणजे किती, दोनशे पन्नास. आता बरेच विद्यार्थी म्हणत असतील की हजारामध्ये हजारचे अर्धे म्हणजे पाचशे, पाचशेच्या अर्ध म्हणजे दोनशे पन्नास. या पद्धतीने करण्यापेक्षा ट्रिकने लक्षात ठेवा मित्रांनो, ही ट्रिक जर लक्षात राहिली म्हणजेच काय, पाव हजार जेव्हा काढायचं असतं तेव्हा पावणे भागा म्हणजे एकांशे चार ने भागा, म्हणजेच आपल्याला पाव हजार म्हणजे किती येईल.
ओके, चला पुढे जाऊया. अर्धा हजार, आता हे सर्वांना माहित आहे, लक्षात आलेलं असेल आता. चला कम कंसामध्ये लिहा अर्धा हजार म्हणजे किती, कमेंटमध्ये टाईप करत चला. अर्धा हजार, अर्धा हजार म्हणजे किती? ओके, चला बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये टाईप करत आहेत, व्हेरी गुड. कुणाचंही नाव घेतलं जात नाही, परंतु तुमच्या कमेंट मला या ठिकाणी दिसत आहे. ओके, चला अर्धा हजार कसं लिहायचं पहा, सोपी पद्धत सांगतो. अर्धा आपल्याला सर्वांना माहित आहे, अर्धा म्हणजे एक अंश छेद दोन, हे लक्षात ठेवा. अर्धा हजार विचारलेलं आहे आपल्याला, म्हणून हजार लिहा गुणिले एक अंश छेद दोन म्हणजे अर्धा. दोनने भागा एक हजारला, बे पंचे दहा, बे शून्य शून्य बे शून्य शून्य, सर्वांना माहिती आहे अर्धा हजार म्हणजे पाचशे. परंतु कशा पद्धतीने आलं हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ओके, चला पुढे जाऊया. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये उत्तर दिलेली आहे, सर्वांचं अभिनंदन. पुढचा पुढे जाऊया. पाऊण हजार, पाऊण हजार कशा, पाऊण हजार म्हणजे किती? ओके, पाऊण हजार म्हणजे किती? चला कमेंटमध्ये उत्तर टाईप करा, पाऊण हजार म्हणजे किती? चला सोप्या सोप्या पद्धतीने, परंतु ज्या गोष्टी आपल्याला कधी माहीत नव्हत्या किंवा त्या परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात, काही बेसिक गोष्टी आहेत, ह्या शिकणं आवश्यक आहे आणि मग नंतर पुढे आपण ॲडव्हान्स पद्धतीने घेणार आहोत. चला पाऊण हजार म्हणजेच पाऊण म्हणजे सर्वांना माहिती आहे तीन अंश छेद चार म्हणजे चार भागापैकी तीन भाग, म्हणजेच पाऊण म्हणजे हजार, हजार लिहिलं आपण, त्याचे पाऊण हजार करायचे आहेत आपल्याला, म्हणून तीन अंश छेद चारने भागा, चारने भागा, चार दोन्ही आठ, दोन उरले, चार पंचे वीस, चार शून्य शून्य, काय काय उरलं दोनशे पन्नास आणि तीनचा गुणाकार दोनशे पन्नास गुणिले तीन बरोबर किती आलं पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, शून्यला तसंच. पहा सोपी पद्धत, सातशे पन्नास, पाऊण हजार म्हणजे किती सातशे पन्नास, पाऊण हजार म्हणजे सातशे पन्नास, हे या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण पुढे जाऊया. आता संख्यांचा अंकात अक्षरात लिहिणे लेखन आपण पाहणार आहोत. तुम्ही अक्षरामध्ये लिहू शकता. ओके, काही संख्या देतो मी. ही संख्या आहे, या संख्येचं वाचन अगोदर करा आणि अक्षरामध्ये कशा पद्धतीने लिहायचं कमेंटमध्ये तुम्ही टाईप करू शकता. ओके, चला वेगवेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत आपण. कमीत कमी उदाहरणे घेऊया, परंतु ते आपल्याला समजलं पाहिजे. या संख्येचं वाचन कसं करायचं, ओके, कमेंटमध्ये टाईप करू शकता. जर ज्यांना वाचता येत नसेल तर त्यांना सोपी पद्धत सांगणार आहे. चार अंकी संख्येचं वाचन जर तुम्हाला जमत नसेल तर अगदी सोपी पद्धत मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, यापूर्वीही सांगितलेलं आहे. ओके, काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, या संख्येचे गट करा.
उजवीकडून डावीकडे एकक आणि दशकचं एक गट लक्षात ठेवा. पहिले दोन अंक म्हणजे एकक दशक. या एकक दशकमुळे तयार होणारी जी दोन अंकी संख्या आहे ती एक गट, त्यानंतर पुढचा जो अंक आहे तो एकटाच शतकचा एक अंक आहे आणि त्या पुढचा जो अंक आहे आता इथून पुढे दोन दोनचे गट करायचे. सोपी पद्धत लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, दशक आणि एककमुळे ही दोन अंकी संख्या झाली तयार झालेली आहे. या दोन अंकी संख्येचा एक गट, त्यानंतर म्हणजे उजवीकडून डावीकडे जाताना लक्षात ठेवा, गट करत असताना उजवीकडून डावीकडे चला. पहिले दोन अंक दशक आणि एकक स्थानी असलेली जे अंक आहेत त्या अंकामुळे तयार होणारी दोन अंकी संख्या, त्यानंतर शतकचा अंक आणि त्यानंतर हजारचा. इथून पुढे दोन दोनचा गट करायचे आणि कॉमा देत चला. कॉमा दिल्यामुळे काय होईल, तुम्हाला ते लवकर लक्षात येईल. ओके, इथं अडुसष्ट. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, आता इथं कॉमा जर दिला तर संख्या वाचताना आपल्याला चुकणार नाही. चला, तीन हजार किती हजार तीन हजार सातशे अडुसष्ट या संख्येचं अक्षरात लेखन आपण करायचंय. तीन हजार. ओके, चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये लिहून पण दाखवलेलं आहे. तीन हजार कितीशे सातशे अडुसष्ट. Very good. चला बऱ्याच विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पुढे जाऊया. नऊ शून्य पाच तीन या संख्येचं आपल्याला अक्षर वाचन अगोदर करायचं आहे आणि त्यानंतर अक्षरात लेखन करायचं आहे. चला योग्य उत्तर कोण कमेंट करत आहे. पुन्हा एकदा ते सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, गट करा, एकक आणि दशक या दोन अंकांचे गट, त्यानंतर शतकचा आणि त्यानंतर हजारपासून पुढे दोन दोन अंकाचे. पुढे अंक नाही म्हणून आपण हजारचा एकच अंक घेतला, म्हणजे किती हजार आहे? नऊ हजार. आपल्याला हे अंकात अक्षरात लिहिता येतं. किती हजार आहे? नऊ हजार. किती शे? शे म्हणजे शतक, शतकचा अंक शून्य आहे, शून्यशे आपण लिहितो का? तशी लिहिण्याची पद्धत नाही. त्यानंतर दशक आणि एकक स्थानी असलेल्या दोन अंकामुळे तयार झालेली दोन अंकी संख्या त्रेपन्न आहे. किती आहे? त्रेपन्न. म्हणजे नऊ हजार त्रेपन्न ही संख्या या पद्धतीने लिहिली जाते. चला पुढे जाऊया. वेगवेगळ्या पद्धतीच्या संख्या आपण थोड्या घेऊया आणि त्यानंतर अक्षरातून अंकात कसं लिहायचं ते पण आपण शिकणार आहोत. चला अगदी हे बेसिक आहे, पुढे ॲडव्हान्स जेव्हा तुम्ही शिकाल तेव्हा तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल की या पद्धतीचे पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये टाईप करत आहेत. आठ हजार पाचशे सात ही संख्या पहा. अगोदर गट करा, एकक दशकचे दोन अंक, शतकचा एक अंक आणि हजारचा अंक, म्हणजेच किती हजार? आठ हजार. ओके, आठ हजार कितीशे? पाचशे. आठ हजार पाचशे. आता लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ही दोन अंकी संख्या आहे. दशक आणि एकक दोन दोघांना एकत्र वाचायचं आहे, परंतु शून्य आणि सात म्हणजेच शून्य सात असं म्हणतो का आपण? नाही. तरी जरी दिसायला दोन अंकी संख्या असली तरी एकच अंक आहे, म्हणजे सात हा एकच अंक आहे, दशकचा अंक नाही, त्या ठिकाणी शून्य आहे म्हणजे सात. दोन हजार सॉरी आठ हजार पाचशे सात ही संख्या या पद्धतीने लिहायची. काय झालं? चला विद्यार्थी मित्रांनो, क्लास सुरू करण्यासाठी थोडासा वेळ झाला होता, परंतु चला नऊ हजार त्रेपन्न, तीन हजार, छान, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर कमेंट करत आहेत. चला पुढे जाऊया, पुढची संख्या घेऊया आपण. एक संख्या घेऊ आणि पुढे नंतर मग अक्षरातून अंकात लेखन कसं करायचं हे पाहणार आहोत आणि परीक्षेमध्ये प्रश्न कसे येतात ते आपण शेवटी पाहणार आहोत. ओके, चला ही एक वेगळ्या पद्धतीची संख्या पाहूया आपण. चला, बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत, व्हेरी गुड. चला इथं काय करायचं आपल्याला? गट करा, एकक आणि दशक या दोन अंकांचे गट, त्यानंतर शतक आणि हजार. तर ही संख्या अक्षर कशी लिहाल? सहा हजार. सहा हजार कितीशे? शतकस्थानी कोणता अंक आहे? पाच आहे, म्हणून पाचशे. सहा हजार पाचशे. आणि पुढे दशक आणि एकक स्थानी काय आहे? शून्यच आहे, म्हणजे सहा हजार पाचशे ही संख्या आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय पाहणार आहोत? संख्येचे अंकात लेखन किंवा चार अंकी संख्येचे अंकात लेखन कसे करायचे. अंकात लेखन किंवा अंकात रूपांतर. ओके, दिलेली संख्या अक्षरी असते आणि तिचे अंकात लेखन कशा पद्धतीने करायचे हे आपण या ठिकाणी पाहूया. हे पहिली संख्या पाहूया विद्यार्थी मित्रांनो.
थोडंसं अक्षराकडे लक्ष देऊ नका माझ्या, कारण मी स्क्रीनवर लिहितोय. चार हजार तीनशे सतरा ही संख्या आहे पहा, चार हजार तीनशे सतरा. या संख्येचं आपल्याला अंकात लेखन कसं करायचं खूप महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. अक्षरी संख्या दिलेली आहे, परंतु अंकात कसं लिहायचं हे मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचंय की जर जमत नसेल तर या पद्धतीने अगोदर समजून घ्या. एकक, त्यानंतर दशक, शतक आणि हजार. चार अंकी संख्या आहे, कारण चार हजार हजार पासून सुरुवात झालेली आहे म्हणून आपण चार अंकी घेतलेली आहे. आता लक्षात ठेवा, किती हजार विचारलेले आहे, चार हजार. किती हजार आहेत म्हणून हजारच्या ठिकाणी इथं आपण रेषा मारून घेऊया या पद्धतीने. किती हजार? चार हजार. हजारच्या ठिकाणी चार हजार. हजारच्या नंतरचा जो अंक आहे म्हणजे डावीकडून उजवीकडे शतकचा असतो. शतक म्हणजे शे, किती शे? तीनशे, म्हणून तीनशे घेतलं, शतक स्थानी तीन. त्यानंतर आपल्याला दशक आणि एककचे दोन अंक पाहिजेत, म्हणजे दोन अंकी संख्या पाहिजे. सतरा, सतरा ही दोन अंकी संख्या आहे म्हणून एक दशक स्थानी एक आणि शतक स्थानी सॉरी एकक स्थानी सात, म्हणजे चार हजार तीनशे सतरा ही संख्या आपण या पद्धतीने लिहू शकतो. चार हजार तीनशे सतरा इथं कॉमा जर दिला तर कॉमा देऊनही आपण या पद्धतीने लिहिता येईल. चला, लक्षात आलं असेल आपल्याला. आता जर समजा एखादी संख्या अक्षरातून अंकात कशी लिहायची हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. पुढची संख्या घेऊया. चला, वेगवेगळ्या पद्धतीच्या संख्या आपण घेणार आहोत. नऊ हजार अठ्ठावीस ही संख्या आपल्याला लिहायची. बरेच विद्यार्थी संख्या या अक्षरातून अंकात लिहिताना चुकत असतात, परंतु त्या चुकू नयेत यासाठी आपण ही काळजी घ्यायची. हे या गोष्टी तुम्ही समजून घ्या. ओके, चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये पण टाईप केलेलं आहे. चला, थोडंसं वेगाने घेऊया, बराच वेळ झालेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, नऊ हजार अठ्ठावीस. आता या संख्येकडे अक्षरात इथे दिलेलं आहे आपल्याला, एक डावीकडून उजवीकडे वाचत चला. नऊ हजार म्हणजे हजार ही सर्वात मोठी संख्या आहे. किती हजार? नऊ हजार. म्हणून आपण हजारच्या ठिकाणी नऊ लिहिलं. त्यानंतर हजारच्या नंतर आपल्याला शतक हा अंक पाहिजे.
परंतु शे शतक म्हणजे शे, इथे शतकचा अंकच दिलेला दिसत नाही, म्हणून काय करायचंय, शतक स्थानी शून्य लिहायचे. त्यानंतर शतक झाल्यानंतर आपल्याला दशक आणि एककचे दोन अंक पाहिजेत. कोणती संख्या आहे इथं? अठ्ठावीस, म्हणजे ही अठ्ठावीस आपण या पद्धतीने लिहितो, दोन दशक आठ एकक म्हणजेच दोन दशक आठ एकक अठ्ठावीस, नऊ हजार अठ्ठावीस ही संख्या या पद्धतीने लिहिली जाते. म्हणजे नऊ हजार अठ्ठावीस शतकचा अंक दिलेला नाही, कॉमा जर दिला तर या पद्धतीने ही संख्या तयार होते. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक वेगळी संख्या घेऊया आणि मग पुढे जाऊया. तिसरी संख्या तीन हजार एक मिनिट, चला तीन हजार चार ही संख्या आपल्याला लिहायचे, अंकात लिहायचे, अक्षरात दिलेलं आहे, अंकात रूपांतर करायचे. चला अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आपण हे घेत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तीन हजार चार ही संख्या. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट पण केलेलं आहे. हा, आता डावीकडून उजवीकडे जात असताना तीन हजार म्हणजे सर्वात मोठा अंक हजार पासून सुरुवात झालेली आहे, म्हणून हजारच्या स्थानी किती घेतला आपण? तीन, कॉमा दिला. त्यानंतर शतकचा अंक पाहिजे, शतकचा अंक दिलेला आहे का? शे, तीन हजारच्या नंतर शे, शतक नाही म्हणून शून्य दिलं. त्यानंतर दशक एककचा अंक दोन अंकी संख्या पाहिजे, परंतु उरलेली फक्त चार आहे, म्हणून चार ही संख्या एकच अंकी आहे, म्हणून दशकचा अंक दिलेला नाही आणि चार म्हणजे तीन हजार चार या पद्धतीने ही संख्या आपल्याला लिहायची आहे, तीन हजार चार. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचं बरोबर आहे, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, क्लास सुरू करायला थोडासा वेळ होत आहे, परंतु वेळ जरी झाला तरी काळजीपूर्वक समजून घ्या. आणि इथून पुढे आपण पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी, नऊ आणि दहा अंकी, दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन लेखन अगदी थोडंसं वेगाने घेऊया आपण. ओके, आणि मग नंतर त्यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जातात ते नमुना प्रश्न आपण पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. आपल्याला हा व्हिडिओ माझं शिकवण आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना पण शेअर करा. नवीन असाल तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या तासिकेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.